संत रविदास वार्तामध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील राजकारणी, सामाजिक ताज्या घडामोडी तसेच रोजच्या न्यूज पुढील प्रमाणे राहतील.
शहर पदाधिकारी आणि सर्वांचीच एक व्यापक बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये आमच्या जिल्हा समन्वयक यांनी घोषणा केलेली आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार जालना शहरातील महानगरपालिकेची निवडणूक ही वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढवत आहे. राज्यामध्ये मुंबई आणि नांदेड या शहरामध्ये जी काही काँग्रेस पक्षासोबत युती आघाडी झालेली आहे, जालना शहरामध्ये आमच्या जालना जिल्ह्याचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा समन्वयक यांच्याकडं अधिकृत असा काँग्रेस पक्षाचा प्रस्ताव न आल्यामुळं या ठिकाणी कोणती युती आघाडी झालेली नाही.